नमस्कार स्वागत आहे तुमचं सुषमा किचन मध्ये आज आपण कोणत्याही चाटसाठी लागणाऱ्या दोन चटण्या तयार करणार आहोत एक आहे चिंच खजुराची चटणी आणि दुसरी जी आहे हिरवी चटणी म्हणजे पुदिना आणि कोथिंबीरीची चटणी अगदी साध्या सोप्या आणि झटपट ह्या चटण्या तयार होतात रेसिपी शेवटपर्यंत बघा रेसिपीला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा आता आपण चटणी बनवायला सुरुवात करूया चाटसाठी लागणारी हिरवी चटणी बनवतोय त्यासाठी मी एक बाऊल स्वच्छ कोथिंबीर याच्या जाड काड्या काढून घेतल्यात आणि स्वच्छ ही निवडून घेतलेली एक बाउल कोथिंबीर घेतली जेवढी कोथिंबीर आपण घेतली आहे त्यापेक्षा थोडासा कमी आपल्याला पुदिना घ्यायचा आहे पुदिना पण स्वच्छ धुवून आणि पानं काढून घ्यायचं आहे त्याच्या बारीक काड्या टाकल्या तर चालतात फक्त जाड काड्या टाकायच्या नाहीत हे दोन कडीपत्त्याचे दांड्या घेतल्या साधारण सात दहा ते बारा पानं कढीपत्त्याचे एक मिरची मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करायचं आहे तिखट जास्त चालत असेल तर तिखट टाकली तरी चालते मी इथं दोन मिरच्या टाकलेल्या आहेत एक इंचभर आलं त्याची मी साल काढून घेतलेली आहे चार लसूणच्या पाकळ्या एक लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे अगदी थोडंसं एक चमचाभर पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आता ही जी चटणी आहे आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायची कलर पण अगदी छान आला याला आता यामध्ये काही जिन्नस ॲड करूया म्हणजे मसाले वगैरे यामध्ये आपल्याला थोडासा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे अर्धा चमचा यामध्ये मी फक्त काळं मीठ वापरते आपलं नॉर्मल मीठ वापरत नाही आहे कारण दोन्ही मीठ जर वापरले तर जास्त होऊ शकतं आणि थोडीशी धना पावडर एक मिडियम साईजचा चमचा आपला पोहेचा असतो ना तो आणि हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊ मी व्यवस्थित कोथिंबीर आणि कढीपत्ता सगळंच जिन्नस व्यवस्थित धुवून घेतले होते त्यामुळे मी हे काही गाळणीनं वगैरे गाळून घेत नाही तुम्हाला जर गाळणीनं गाळायचं असेल तर चाळणीनं हे गाळून पण घेऊ शकता हीच चटणीमध्ये जर आपण साधारण दोन ग्लास पाणी टाकलं तर ही पाणीपुरीसाठी आपलं पाणी तयार होतं तिखट आता ही चटणी आपली तयार आहे दुसरी चटणी तयार करूया चाटसाठी लागणारी एक हिरवी चटणी म्हणजे तिखट चटणी तयार आहे आपण आता चिंच आणि खजुराची चटणी तयार करतो साधारण एक छोट्या वाटीभर चिंच मी कोमट पाण्यामध्ये व्यवस्थित भिजून घेतलेली आहे दहा ते बारा खजूर आहेत हे खजुराच्या बॅग काढून मी थोडेसे तुकडे करून घेतलेले आहेत अर्धी वाटी आपला गूळ टाकून घ्यायचा आणि हे सर्व जिन्नस मिक्सर फिरून घ्यायचे आता हे साहित्य मिक्सरवरती फिरून घेऊया ही खजुराची चटणी आपण केलेली ही मात्र गाळून घ्यायची कारण चिंचेत वगैरे थोडाफार कचरा असतो तो, तो पूर्णपणे गाळणीवरती घालून निघला जातो हे व्यवस्थित गाळून घेऊया पाणी वगैरे लागलं तर आपल्याला ह्याच्यात नंतर टाकता येतं पण अगदी पाणी न टाकताच मी हे मिक्सरवरती काढून घेतलेलं आहे जेवढं आपण चिंच भिजवलेली होती ना तेवढंच आणि ज्या कढईमध्ये आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे त्याच कढईमध्ये मी हे काढून घेते शक्यतो स्टीलची कढई वापरा चटणी वगैरे किंवा कोणतंही आंबट गोष्ट जेव्हा करतो ना ॲल्युमिनियमची कढई किंवा कुकर वापरण्यापेक्षा तुम्ही स्टीलची वापरलेली कधी चांगली या पद्धतीनं जर गाळून घेतलं ना हे असे चिंचीचे दोरे वगैरे असतात ना ते पूर्ण यामध्ये निघून जातात म्हणजे आपल्याला शिजवल्यानंतर चटणी गाळायची गरज पडत नाही तर हे गाळून आहे आपलं आता ही जी चटणी आहे आपल्याला थोडीशी शिजवून घ्यायची त्यासाठी मी गॅस सुरू करून कढई ठेवलेली आहे गॅसवरती गॅस मोठा न ठेवता कमी गॅसवरतीच हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे म्हणजे काय होतं चटणी ही तळाला ला लागत नाही तर ही चटणी व्यवस्थित आपली होत आली आहे पाहू शकता तुम्ही पहिल्यापेक्षा याचा कलर पण चेंज होतो यामध्ये काही मसाले ॲड करूया एक टेबलस्पून धना पावडर टाकून घ्यायची अर्धा चमचा चाट मसाला मी साधं मीठ वापरत नाही आहे फक्त काळं मीठ टाकून घेते कारण दोन्ही मिळून जास्त तिखट होईल त्यामुळे सॉरी खरट होईल गरजेनुसार लाल तिखट जसं तुम्हाला तिखट हवं आहे तसं तुम्ही यामध्ये तिखट वापरायचं आहे आणि हे सर्व जिन्नस छान मिक्स करूया चटणी आपली तयार आहे गॅस बंद करूया चाटसाठी कोणताही चाट बनवताना लागणार आहे जसं सामोसा चाट पापडी चाट काही बनवताना लागणाऱ्या दोन्ही पण आपल्या चटण्या तयार आहेत चिंच खजुराची चटणी आणि पुदिन्याची तिखट चटणी रेसिपी नक्की करून पहा रेसिपीला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया तोपर्यंत बाय बाय व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद